नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
विश्वरत्न प्रज्ञासूर्य अर्थशास्त्रतज्ञ कायदेपंडित संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त डोंगरकडा ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व जनतेस मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक सौ देवशाला यशवंत पंडित, उपसरपंच, डोंगरकडा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. तरोडा बुद्रुक येथे श्री महादेव मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळ्याचे आयोजन. NANDED शहरालगत असणाऱ्या तरोडा बुद्रुक येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर देवनगरी येथे दिनांक तेरा व चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये दिनांक तेरा एप्रिल रोजी सकाळी आठ वाजता गावातून कलशाची मिरवणूक निघाली आहे. तसेच दिनांक चौदा एप्रिल रोजी सकाळी पाच ते दहा या वेळेमध्ये सर्व मंडल पूजन, होम हवन, महादेव मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून तरोडा बुद्रुक परिसरातील भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घेण्याचे आवाहन तरोडा बुद्रुक यांच्या वतीने करण्यात आले. युग पुरुष बोधिसत्व भारतरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व जनतेस मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक बाळू चंपती लोणे, सरपंच, हिवरा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
यांच्या स्मरणार्थ त्या ठिकाणी विठ्ठल मंदिर उभारलेलं आहे. आणि त्याचबरोबर कैलास राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुगुटी झळाळी कारुण्य सिंधू बहुदुख तारी तुजवीन शंभो मोजकोन तारी अशा प्रकारे शिवशंकराचं मंदिर त्या ठिकाणी उभारण्यात येत आहे. त्याप्रमाणे उद्या कळसाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि सर्व भाविक मंडळी आहे. हरिविजय ग्रंथाचं सुद्धा पारायण केले जाते. अनेक प्रकारचे उपक्रम या ठिकाणी घेतले जातात. ही सर्व कुटुंब भाविक आहेत. वडिलाच्या प्रित्यर्थ सर्वजण रात्रंदिवस अहोरात्र कष्ट करून भक्ती मार्गामध्ये आपले जीवन जगवतात. पांडुरंगाची वारी आहे त्यांच्या घरी. अशा प्रकारचं संस्कारयुक्त असणारं घराणं त्यांचं केलं तेवढं अभिनंदन थोडं आहे.
आणि म्हणून उद्या या ठिकाणी कळसरोहणाचा कार्यक्रम आहे आणि महादेवाची प्राणप्रतिष्ठा आहे. त्यानिमित्तानं गावकरी मंडळी आणि सर्व भाविक परिसरामधील पाहुणे मंडळी सर्वांना या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही तरोडेकर मंडळीमार्फत, देशमुख कंपनीमार्फत नम्र विनंती.
आज तरोडा खो बुद्रुक येथे श्री महादेव मूर्ती स्थापना तसेच कलशारोहण सोहळा आयोजित केलेला आहे आणि आज मूर्ती स्थापना आहे. त्यानिमित्ताने तरोडा भागामध्ये सर्व भक्त लोकांनी महादेवाचे पूर्ण तरोडा भागामध्ये बुद्रुकला गावामध्ये पूर्ण रॅली काढली आणि आताच ज्येष्ठ मी या कार्यक्रमाला उपस्थित झाली. त्यानिमित्ताने कलशा सोहळा सोहळा निमित्ताने सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि उद्या आज मूर्ती स्थापना आहे, उद्या कलशा सोहळा आहे, बरोबर आहे. त्या निमित्ताने सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि सर्व भक्त लोकांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला आज आणि उद्या या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे. गावकरी मंडळी, सर्व तरोडा भागातील आयोजक, इतर भक्त लोकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून याचा लाभ घेण्यात, दर्शन घेण्यात यावं ही विनंती करतो. आणि तसेच गावकरी मंडळीचं सर्वांचं कौतुक करतो. तसेच आमचे संजय विठ्ठलराव देशमुख तसेच त्यांचा परिवार, आमचे बापू देवराव विठ्ठलराव क देशमुख कैलासवासी यांचा परिवारातून सर्व हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि स्वतः महादेवाची मूर्ती स्थापना तसेच कलशा सोहळा दोन दिवस आयोजित केलेला आहे. त्यानिमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो.
परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक मधुकर पंडित, निखिलेश पंडित, लक्षदीप पंडित. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. शुभेच्छुक भुजंगराव कसबे, जिल्हाध्यक्ष, नांदेड शहर काँग्रेस कमिटी, माथाडी कामगार विभाग तथा माजी संचालक, कृषी उत्पन्न बाजार कमिटी, नांदेड.